नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण आलो आहे समुद्र किनाऱ्यावरती आणि मी तुम्हाला दाखवणार आहे शिंपल्या काढायची एक पद्धत. कारण बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल मार्केटमध्ये शिंपल्या विकायसाठी असतात आणि त्या कशा प्रकारे काढल्या जातात याबद्दल आजची व्हिडिओ असणार आहे. तर चला तर मग आपण जाऊ आणि शिंपल्या काढायची योग्य पद्धत बघू आणि आपल्याला किती मिळतात ते देखील मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शिंपल्या काढायच्या असतील तर आपल्याला समा बघावा लागतो, कारण पाणी भरपूर खाली गेलं तरच आपल्याला शिंपल्या मिळतात. तर आपण बघू आपल्याला आज किती मिळतात शिंपल्या त्या. आपण आता आलोय बंदरामध्ये मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला त्या बाजूला जायचं आहे. त्या बाजूला पाणी कमी झालं की आपण त्या साईडला जाऊ आणि शिंपल्या काढायची पद्धत तुम्हाला मी दाखवतो. आणि तुम्ही या बाजूला पाहू शकता, आपण जाळी लावलेली आहे ती, कारण परवाच्या दिवशी भरपूर मच्छी होती पण व्हिडिओ बनवू शकलो नाही त्या दिवशी, कारण रात्रीच्या 3:30 वाजता आलेलो मी. आता पाणी थोडा कमी झालेला आहे मित्रांनो या बाजूला. आणि हे बघा, हे कालवे आहेत. जर ह्यांच्यावर पाय चुकून पडला तर आपला पाय कापला जाऊ शकतो. आणि बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल मार्केटमध्ये हे विकायसाठी असतात. ही जी वरची कवर आहे काढली जाते आणि आतमध्ये याच्यामध्ये कालवे असतात, ते हुकाच्या साहाय्याने किंवा कोयत्याने काढले जातात बाहेर आणि हेच ते मार्केटमध्ये विकायसाठी आणले जातात, कारण हे देखील खूप चविष्ट लागतात. आता आपण आलोय आतमध्ये समुद्रामध्ये आणि थोडा पुढे जाऊ आणि बघू आपल्याला काय मिळते आज, कारण पाणी आता खाली झालेलं आहे भरपूर. आता आपण येऊन पोचलोय त्या जागेवर मित्रांनो आणि शिंपल्या शोधायला सुरुवात करू. तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपल्याला सापडतात ते. हे बघा, हे दगड आहेत, असे खाली करावे लागतात आणि रेतीमध्ये आतमध्ये असतात याच्यामध्ये त्या. काही ठिकाणी पाणी वरती उडवतात. या बाजूला तुम्ही रेत पाहू शकता, रेतीमध्ये शिवले असतात.
हे बघा, आणि अशा शिवल्या आपल्याला भरपूर काढायच्या आहेत आणि त्या काढण्यासाठी अशा प्रकारेच प्रयत्न करावा लागतो, तेव्हा त्या मिळतात आपल्याला. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आपल्याला त्या बाजूला जायचं आहे. त्या बाजूला शिंपले आपल्याला भरपूर मिळतील. हे बघा, समुद्रात आलेले लोक शिंपल्या कालवे असे काढण्यासाठी. कालवे फोडण्यासाठी आले. आणि आता आपण चाललोय पलीकडे, त्या साईडला दगडी दिसत आहेत त्या बाजूला. तिकडे आपल्याला दगडी मोठे आणि शिंपल्या देखील भरपूर मिळतील. आणि या बाजूला पाहू शकता तुम्ही, शिंपल्या काढायसाठी काही गावांमधली लोक आलेले आहेत. साईडला पाहू शकता मित्रांनो, पाणी आता कमी होत आहे आणि 1-2 मिनिटानंतर आपण त्या बाजूला जाऊ आणि त्या साईडला भरपूर साऱ्या शिंपल्या काढू. आणि भरपूर सारी लोक या बाजूला आले समुद्रामध्ये शिंपल्या काढण्यासाठी, काही लोक मासे पकडण्यासाठी. तर हे बघा कशी एकदम मोठ्या साईजची आहे. आणि जर शिंपली तुमच्या लक्षात आली नाही तर अशी ठोकून बघायची, कारण काही शिंपल्यांमध्ये वाळू देखील असते. त्या बाजूला पाहू शकता मित्रांनो, कोळी बांधव आपले जाळी लावण्यासाठी आलेत, कारण हा समोर दिसत आहे तो नर आहे आणि नरामध्ये भरपूर सारी मासे सापडतात, मोठी मच्छी देखील. आणि अशी वाळू आपल्याला खाली करायला लागते, त्याच्यामध्ये शिंपल्या आढळतात. हे बघा शिंपल्या.
आता आपण बऱ्यापैकी शिंपल्या काढलेल्या आहेत मित्रांनो, आणि त्या बाजूला जाऊ आपण. त्या बाजूला देखील भरपूर साऱ्या शिंपल्या काढू, कारण जास्तीत जास्त लोक या ठिकाणी शिंपल्या काढायला येतात. जास्ती म्हणजे लेडीज लोक भरपूर येतात. आज व्हिडिओ करायची होती म्हणून आपण पण आलोय आणि तुम्हाला जी प्रोसेस आहे ती दाखवायची होती, कारण गावाकडील जी लोक आहेत त्यांना माहीत आहे शिंपल्या कशा प्रकारे काढल्या जातात, पण जे शहरा ठिकाणी राहतात अशा लोकांना माहीत नाही शिंपल्या काढायची प्रोसेस काय आहे ती. तर ते आज आपल्याला व्हिडिओच्या सहाय्याने तुम्हाला दाखवायची होती म्हणून आपण आज आलो या ठिकाणी. आणि शिंपल्या देखील आपण काढल्यात थोड्या. आणि इकडे बघा, आपल्याला एक मोठ्या दिसलाय, मोठ्या नाही रांजण बोलतात त्याला. काढायचा प्रयत्न चाललाय आपला, बघू निघतंय काय, परत सोडून देऊ. हे बघा, हा लालसर कलर असतो. हे बघा मित्रांनो, मोठ्या टाईप आहे पण दुसरा आहे, ही जात वेगळी आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जाती समुद्रामध्ये मिळतात. आपण त्याला बेळामधनं काढलेला, पुन्हा आपण त्याला सोडू. आपण चाललोय समुद्रामध्ये मित्रांनो त्या साईडला, कारण त्या साईडला भरपूर लोक आलेत आणि त्यांनी, तर आपण बघू तिकडे गेल्यानंतर त्या लोकांनी काय पकडलंय ते. या बाजूला बघा, शिंपल्या काढायसाठी आलेत लोक. हे बघा शिंपल्या, आणि हे कालवे फोडलेले आहेत. तर आपण आता त्या साईडला जाऊ आणि शिंपल्या काढायला सुरुवात करू पुन्हा एकदा. हे बघा दगडी, दगडी भरपूर आहेत आणि आपण चाललोय कासावर आता.
आपल्या ढोप्याने एवढं पाणी झालंय आता, कारण आतमध्ये पाणी भरपूर आहेत ना, दगडी देखील भरपूर आहेत. आणि ह्या समोर ज्या दगडी दिसत आहेत याला बोलतात कास, कारण कासावर भरपूर साऱ्या शिंपल्या आढळतात आणि मोठे मोठे आणि दुसरे मासे देखील मिळतात जाळी लावली तर. आणि हा समोर नर आहे, कारण ह्या नरामध्ये मोठी मच्छी सापडते आणि फिशिंग करण्यासाठी देखील भरपूर लोक येतात या बाजूला. हे बघा फिशर समोर दिसत असतील, हे फिशिंग करण्यासाठी आलेत, रॉड फिशिंग वाले आहेत. पाणी बघा मित्रांनो, कमरे एवढं झालंय आपल्या. आणि आपण पोचलोय त्या बाजूला आणि पुढे गेल्यानंतर शिंपल्या काढू थोड्या आणि तुम्हाला दाखवतो मी आपल्याला किती सापडल्यात. कारण हे बघा ह्या साईडला ह्या दगडी काढून टाकलेल्या आहेत, ह्या थोडा विस्कळलेल्या दिसत आहेत, ह्या शिंपल्या काढलेल्या आहेत कोणीतरी. आणि तुम्हाला आवाज येत असेल थोडासा, हलकासा टक असा आवाज येत असेल तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. आणि हा सगळा आवाज शिंपल्यांचा आहे मित्रांनो, कारण या बाजूला शिंपल्या भरपूर मिळतात. तर आपण देखील आलोय पुढं आणि पुढे गेल्यावर आपण त्या बाजूला काढू, जरासा पुढे जाऊ आतमध्ये. आणि आता भरपूर सारे लोक येतील या ठिकाणी आणि शिंपले काढायसाठी. हे बघा या साईडला आहेत. हे बघा शिंपल्या बघा या बाजूला कशा आहेत. म्हणून जास्ती लोक पाण्याच्या साईडला येतात, कारण मोठ्या साईजच्या शिंपल्या आढळतात. हे बघा पाणी फेकते. आणि आपण आता थोडी सुरुवात करू शिंपल्या काढायला. हे बघा मोठी साईज आहे सगळी. ते बघा त्या बाजूला जी लोक आहेत ती देखील या साईडला येत आहेत शिंपल्या काढायसाठी, कारण आपण पहिलेच या साईडला आलोय, कारण ते घाबरत होते पाण्यामध्ये येण्यासाठी. कारण पाण्याचा अंदाज नव्हता त्यांना.
हे बघा, साईजच्या बघा कशा आहेत, मोठ्या साईजच्या आहेत. शिंपल्या बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असतील या दगडीच्या खाली आणि या साईडला पण आहेत मोठ्या साईजच्या. बघा, सगळ्या मोठ्या साईजच्या आहेत, आपल्याला मिळाल्यात थोड्या. आणि तुम्ही आता पाहू शकता, अशी भरपूर सारी लोक आलेत शिंपल्या काढायसाठी. हे बघा या साईडला, कारण याच्या अगोदर थोड्या कमी होती लोक, एक अर्धा तास अगोदर, आता भरपूरच आलेत. थोडं पाणी कमी झालं तर ते देखील या बाजूला येऊ शकतात. आपल्याकडे आता 1 तास आहे, कारण आपल्याला बाहेर जायचं आहे 1 तासाच्या आतच. तर आपण काढू थोड्या आणि मग तुम्हाला दाखवतो आपल्याला किती सापडल्यात त्या. मित्रांनो, आपण चाललोय आता बाहेर, कारण आपल्याला बऱ्यापैकी शिंपल्या सापडल्यात. हे बघा, तुम्ही पाहू शकता. तर बाहेर गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो आपल्याला किती सापडल्यात त्या. तर आपण ज्या बाजूने आलोय त्या बाजूनेच जाणार आहोत. आणि या बाजूला पाहू शकता तुम्ही, शिंपल्या काढतायत अजून लोक. पाणी भरपूर खोल आहे, साधारण 4.5-4 फूट आहे. तर आपण ज्या बाजूने आलोय त्या साईडनीच जाऊ. आणि काही लोक तुम्ही पाहू शकता या बाजूला दगडीच्या ह्याच्यामध्ये दिसत असतील. हे बघा, समोर शिंपल्या काढतायत. पाणी भरपूर आहे आणि पाय घसरायची शक्यता जास्त आहे.
हे बघा फिशिंगवाले. आणि उन्हामध्ये काळा निळा झालोय. पाणी पाहू शकता, कमरे एवढं आहे आपल्या. आपण त्या बाजूला होतो मित्रांनो आणि आपण आता या साईडला आलोय. आपण आता चाललोय घरी आणि चिकट बघा किती आलाय, शेवाळ आलंय भरपूर. त्याच्यावर पाय घसरून पडण्याची शक्यता जास्ती असते. हे बघा, या साईडला जर रात्री आलो तर भरपूर चिंबोऱ्या सापडतात. तर मित्रांनो, आपण चाललोय घरी आणि आपण थोड्या शिंपल्या काढल्यात. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा शिंपल्या भरपूर साऱ्या आणल्या.